नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे हे उपाय ठरतील फायदेशीर. कितीही मोठे संकट आले तरी हरकत नाही. आपल्याला दैनंदिन आयुष्यात आणि एकूणच जीवनात अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिकटून असल्यासारखे वाटते. काही काही वेळा अडचणीचे लवकर निरसन देखील होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात असा अनेकांचा अनुभव आहे. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो. तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरिता खालील उपाय करून पहा. श्री सूक्त पठण. दररोज घरात श्री सूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता जाणवत नाही. लाल रंगाच्या कापडामध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. गुरुचरित्राचा 10वा अध्याय. आपल्याला आलेल्या नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा 10वा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना देत असतो. अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा 3रा व श्री गुरुचरित्राचा 14वा अध्याय रोज 2 वेळेस वाचावा. असे सांगितले जाते. नामस्मरणाची शक्ती. ज्या घरामध्ये एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारे व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरून जातात आणि ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबाला सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा. मनन चिंतन याला असाधारण महत्त्व. स्वयंपाक करत असताना किंवा इतर महत्त्वाच्या कामांच्या वेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचारात सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते. म्हणून ध्यान धारणा मनन चिंतन याला आयुष्यात फारच महत्त्व आहे. शांत झोप लागण्यासाठी म्हणजेच बहुतेक लोकांना, अनेक लोकांना कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणीमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशा वेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे. यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील 12व्या अध्यायातील पहिल्या 16 ओळी वाचाव्या. शांत झोप लागेल. कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम करायचं असतं, अशी शिकवण स्वामींनी दिली आहे. म्हणून श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.